नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रोमन अंक 1 ते 20पर्यंत, म्हणजेच 1 to 20पर्यंत. रोमन अंक जर आपल्याला शिकायचे असतील तर आपल्याला 1 to 20पर्यंतचे जे रोमन अंक आहेत ते अगदी इझिली, एक अगदी सहजपणे शिकता येतात. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम आपण 1 to 10 आणि 11 to 20 इथे लिहून घेतलेलं आहे. अगदी इझी आहे. बघा, 1साठी असतो रोमनमध्ये I, single I. त्यानंतर 2साठी असतो डबल I, 3साठी असतो ट्रिपल I. याला आपण अशा स्लिपिंग लाईनसुद्धा काढू शकतो. त्यानंतर 4साठी असतो I V, 5साठी ओनली व्ही, 6साठी इथे मॅजिक आहे, म्हणजे छान मॅजिक आहे इथे. 5 नंतर 6साठी आपल्याला व्ही आय द्यायचा आहे. नंतर 7साठी आपल्याला दोन आय वाढवाय म्हणजे द्यायचे आहेत पुढे, म्हणजेच 7. आणि 8चंसुद्धा तसंच, इथे आपण जर ट्रिपल I दिलं व्ही नंतर तर इथे 8 तयार होतो. त्यानंतर 9साठी येतो I x आणि 10चं अगदी सिम्पल आहे, ओनली एक्स. इथपर्यंत खूप छान आहे. इथपर्यंत आपल्याला आधी प्रॅक्टिस करायची आहे. एकदा आपल्याला 1 to 10पर्यंत आलं की त्यानंतर मग आपल्याला पुढे जायचं आहे. चला तर आता पुढे बघूया कसं आहे. बघा, जसं आपण 1 to 10 लिहितो आणि त्यानंतर 11, 12, 13, 14 लिहितो 20पर्यंत, तर इथे आपण जो 1 असतो तर ह्या 1चं मिनिंग काय असतं? आपण जसं मराठीमध्ये आपल्याला टीचर किंवा English मध्ये शिकवतात की या 1चं मिनिंग असतं टेन्स, है ना, टेन्स, ओके, 10, टेन्स. तर इथेच तसंच आपल्याला हा जो 10 आहे, 10साठी जसा ओनली सिंगल एक्स घेतलेला आहे, तसंच आपल्याला हा जो 1 1 आहे ना, आपला टेन्सचा प्लेस आहे ना, यासाठी आपल्याला एक्स घ्यायचा आहे. तो प्रत्येक याच्यामध्ये मेन्शन करायचा आहे 11पासून तर 20पर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला ॲज it is जसं 1पासून तर 10पर्यंतचे हे जे Roman numbers आहेत किंवा रोमन जे चिन्ह आहे, संख्याचिन्ह, ते आपल्याला घ्यायचे आहेत. कसं तर ते बघूया. जसं 10साठी इथे आपल्याला एक्स घेतलेला आहे, तसे 11साठी एक्स I म्हणजेच काय, तर 10चा एक्स आणि हा जो आय आहे हा 1चा आय, म्हणजेच 10 प्लस आणि 1 काय म्हणजे 10, टेन्स आणि 1 काय होतो? 11 होतो. ठीक आहे. त्याचप्रमाणे एक्स डबल I म्हणजेच 12, एक्स ट्रिपल I म्हणजेच 13, X I V means 14, X V means 15, X V I means 16, XVII means 17, XVIII means 18 आणि XIX means 19 आणि 20चं तर खूप छान आहे, XX it means 20. आता इथपर्यंत छान इझी आहे. आपण या व्हिडिओमध्ये जास्त गोंधळ नको म्हणून 1 to 20च घेतलेला आहे. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण 50पर्यंत बघणार आहे आणि त्यानंतर पुढचा व्हिडिओ. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि एवढं पाठ करून ठेवा. Thanks for watching.